तुमचं आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आपण कुठून जॉईन झाला ते पण सांगा मित्रांनो. मित्रांनो, आम्ही आलो आहोत आज मादळमोही बीड जिल्ह्यातील आज फिरण्यासाठी मित्रांनो. हा जो आहे नगर हायवे आहे मित्रांनो आणि आम्ही चाललो आहोत आता नगरला. आपला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण कुठून जॉईन झाला ते पण सांगा मित्रांनो. लाईक करा आपल्या व्हिडिओला. हा जो आहे नगरला जाणारा हायवे आहे मित्रांनो. हा गेवराई बीडला, बीडून गेवराई मार्ग येत असतो मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो, आमच्याकडं पाऊस झालेला आहे. तुमच्या इकडं झाला का पाऊस मित्रांनो? सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. हे आहे आमचे नितीन भैया.
आम्ही आज आलो फिरायला नितीन भैयासोबत. नितीन भैया आणि मी आम्ही चाललो नगरला. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. तुमच्याकडे पाऊस झाला असला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. हा लाईव्ह आहे. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आमच्याकडे खूप पाऊस झाला मित्रांनो, तुमच्याकडे झाला का? आमच्याकडे सध्या कापूस पण जास्त प्रमाणात फुटलेला आहे मित्रांनो. तुमच्याकडे फुटला असला तर सांगा मित्रांनो. आम्ही आता बीड जिल्ह्यातून जोडले गेलेलो आहात मित्रांनो. तुम्ही कुठून जोडले गेलात ते पण सांगा. तुम्हाला आम्ही आता शेत पण दाखवतो मित्रांनो. हे बघा मित्रांनो, खूप प्रमाणामध्ये आमचा कापूस पण फुटलेला आहे. तुम्हाला तर दिसतच असेल मित्रांनो. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. मित्रांनो, ही जी लाईट गेलेली आहे ती अरुणाला गेलेली. मित्रांनो, हा बघा आमचा गुन्ह्या. मित्रांनो बघा ही मित्रांनो, हे सगळे भेंडी लागवड झालेली आहे मित्रांनो. सध्या पाणी पण सोडलेलं आहे इथं. खूप पाऊस झालेला आहे मित्रांनो आमच्याकडे. बघा लाईट मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. मित्रांनो, सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
मित्रांनो, हे आलं आता मिडशिंगी. मिडशिंगी गाव हे एक चांगली जत्रा प्रसिद्ध असते इथं मित्रांनो. हे बघा मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल मित्रांनो. मित्रांनो, लाईक करा व्हिडिओला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आम्ही आमचे नितीन भाऊ हे पण एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत मित्रांनो, त्यांच्यासोबत आज आम्ही फिरायला आलेलो आहोत मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही कुठून जोडले गेलात ते पण सांगा मित्रांनो. आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. आहे बैलगाडी. आम्ही आता चाललो आहात आता नारायणगडला, जो नारायणगड जवळच आहे मित्रांनो. नारायणगड जाताच ह्या मार्गावर लागतो मित्रांनो आणि तुम्हाला आम्ही नारायणगड पण दाखवतो मित्रांनो, कारण की टाकी पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेलं नारायणगड सुद्धा त्याच मार्गावर आहे मित्रांनो. मित्रांनो, आताच पाऊस झालेला, आमच्या इकडे भरपूर पाऊस झाला आहे. कापूस पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा कापस कसे फुटले आमचे. पाहिले का कापस फुटलेले? तुमच्याकडे फुटले असले तर नक्की सांगा, आपल्या कमेंटमध्ये सांगा.
बाजऱ्या उभा आहेत म्हणा आमच्या.
बाजऱ्या सुद्धा उभा आहेत मित्रांनो. पाऊस इतका होता, काही सुद्धा करता नाही आलं. शेतकऱ्याचं सगळं नुकसान झालंय मित्रांनो. हे बघा, पांढरा पांढराच कापूस, सगळ्यांचा पांढरा कापूसच दिसतोय मित्रांनो. आम्ही बीड जिल्ह्यामधून जोडले गेलेलो आहोत सध्या मित्रांनो. तुम्हाला आपल्या नक्कीच आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो. ज्वारी पण पेरणी झालेली आहे मित्रांनो आमच्या इकडं. हे बघा बैलगाडी मित्रांनो. यो. या का खूप कापूस फुटला मित्रांनो, कापूस कापूस. सूर्या मावळ तिकडे जाऊ लागला आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा आला वाटला ते पण सांगा. हा. मित्रांनो, तुम्हाला हे बघा, एक पिकअप चाललेला आहे मित्रांनो. कारखाना चालला, कारखाना. हे बघा, लोक शेतातून चाललेत घरी. हा. हा, हा. हे बघा, शेळी वगैरे शेतात. मित्रांनो, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. भैया, चल ना.
मित्रांनो, आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, बरे हे मोसंब्याचा बाग बघा मित्रांनो, मोसंब्याचा बाग. कापूस पण भरपूर सुटला, फुटला मित्रांनो. हे बघा, रानामध्ये अजून तसंच सोयाबीनचं बियाणं पडलेलं आहे मित्रांनो, सोयाबीन सुद्धा केलेलं नाही इथं. हे बघा, पपयाचा बाग भरपूर नुकसान झालं मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला हा जो रोड चाललाय नारायणगडला चाललेला आहे मित्रांनो, नारायणगडला. आणि आमच्यासोबत आज आमचे मित्र नितीन भैया सुद्धा आमच्यासोबत आलेले आहेत. त्यामुळं तुम्हाला पण आता दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सगळ्यांच्या सुट्ट्या संपत आलेल्या आहेत मित्रांनो. हा, आमचे नितीन भैया आता सध्या कावडीमध्ये चाललेले आहेत. आम्ही पण कावडीला चाललोय मित्रांनो. कावडी एक शहर आहे आणि या शहराचे एक वैशिष्ट्य इथं खूप प्रमाणात शुद्ध पदार्थ या सगळ्या काही खूप असं छानसं गाव आहे मित्रांनो. या गावाची एक वैशिष्ट्य आहे, इथे नगर नारायणच्या पायथ्याशी असं वसलेले गाव आहे हे मित्रांनो. हे बघा, का मारते का? धरू का? काय चालू इकडे? मित्रांनो, तुम्हाला मी आता असं एक ट्रॅक्टर दाखवतो की जे बैलची नांगर बैलाची न यूज उपयोग करता आपण शेताची मशागत कसं करू शकतो हे पाहूया. हा, भारी होते ना. हा, नाही खाली ते त्याला उभा करायला ते नाही, ते खाली खात असले. मित्रांनो बघा, हे ट्रॅक्टर आहे मित्रांनो आणि हे रोटर करते, बैलाची मशागत न करता रोटर करते मित्रांनो. मित्रांनो, जवळजवळ एका दिवसामध्ये त्यांनी 5 एकर रान झालेलं आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरचे जीवा मित्रांनो. मित्रांनो, जवळजवळ किंमत लाखाच्या आसपास, 1 लाख रुपयेच्या आसपास आहे मित्रांनो, परंतु काही सबसिडीच्या कारणामुळं कमीमध्ये भेटली मित्रांनो.
तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतात मित्रांनो आपल्या चॅनलवर. मित्रांनो, हे जे तंत्रज्ञान आहे मित्रांनो, बैलाच्या शिवाय आपण शेती कशी करू शकतो हे तुम्हाला मी उदाहरण दिलेलं आहे मित्रांनो. जवळजवळ हे 2 लिटरमध्ये दिवसभर चालतं मित्रांनो. आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा मित्रांनो. मित्रांनो, ही जवळजवळ <clears throat> 1 लाखाच्या आसपास किंमत आहे मित्रांनो. शेतकऱ्यासाठी परवडणारे आहे मित्रांनो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी घेण्याचा प्रयत्न करा, कारण की बळीराजा नसतानाही सुद्धा आपण शेतीची मशागत करू शकतो मित्रांनो. हे एक उदाहरण आहे मित्रांनो आणि ह्याची खूप परवडणे अशी आहे मित्रांनो. आपण कपाशीमध्ये पाळी घालू शकतो, यांनी पेरणी करू शकतो, सगळंच करू शकतो मित्रांनो ह्याच्या सहाय्याने. तुम्ही तंत्रज्ञानाचा वापर करून कसं तुम्ही तुम्हाला आपला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो. आणि दिवसामध्ये हे बघा, आता 15 मिनिटामध्ये एवढं रान घेतलेलं आहे मित्रांनो, 15च मिनिटामध्ये. इतकं फास्ट काम होतं आहे मित्रांनो या तंत्राच्या वापरण्याने.
लय मोठा घेतला. किती लिटर खात आहे ते? असं आहे का? परवडतं का ते आपल्याला? नाही ट्रॅक्टरपेक्षा ना? हा, टायमिंगला होते का? म्हणजे विकत घेतलं का हे केलं तुम्ही? विकत घेतलं का? कितीला वाटलं ते? मग चांगलं आहे ना, आपलं सगळंच काम भागत आहे. हा, बैल वगैरे बैल गरज नाही. भारी रान होते ना लई. हा, पाळीपेक्षा भारी होते. हा. हा, नुसतं हा ते मऊ होते ना. ह्यात काय करायचे आता? इकडे बी कांदे लावायचे अजून? हा हा हा, ते आहे मग. मला वाटलं ते उभा केलं तुम्ही, म्हणलं ह्यांनी काय आणलं काय काय. हा, 45,000ला बसतं म्हणा, चांगलं ना ते. हा, हात दुखत येते नाही? नाही ना? हाता काय लोड नाही का? ते खाली एक ते पट्टे आहे ते चालतं ते. हा, असं आहे का? हां हां. पावसात भेटला काय होत नाही त्याला? असं आहे का? हा, मोटरसायकलचं मशीन आहे त्याला. हा, पुन्हा टायमिंगला होत नाही ना. ह्यात काय थोडा वापसा झाला तरी करता येते. हा, मोठ्या ट्रॅक्टरने जमलं नसतं, पण लहान ट्रॅक्टर आहे आपलं ते, हे नाही ते मशीन चांगलं जमतंय. हा, नाही नाही, ह्यात काय चाललं असं ट्रॅक्टर ते.
पुन्हा काल पाऊस झाल्यामुळे हे झाला थोडा. नाही परवडतंय ते मग. हा. हे एखादा झालं की एवढं. हा, मग तरी परवडते ना मग हे लय. काय अजून एखादा 1-1.5 घंट्यात तर होतंय. हा, मग काय 200-250 रुपयाच्या पेट्रोलमध्येच होतं एवढं रान. पण रान कसलं होतंय? हा, ते वाळ लागल्या का उरकीत असं म्हणलं. फार फार ते आहे. हा.
पाणी चाललं इथं उभं राहून.
हे बघ, ट्रॅक्टर आणलं त्यांनी तसलं बारकं.
नवच आणलं काय तुम्ही? नवच.
हा, नव्वद ते बारकं आहे तसलं हातात.
केवढ्याच आहे ती?
ते का 45,000चं म्हणते ते.
हा. 45?
हम्म. बर.
लय मस्त रान झालं.
त्या हिशोबानेच मी पाहिलं होतं त्या कोपऱ्यात तिथं ठेवलं होतं, पण म्हणलं हे काय कुठं आणलं काय की. आणि सऱ्या बिऱ्या सगळं काढतं ते, सगळं करते, सगळंच काम. मग भारी ना उलट. पाळी कापसा बिपसा हाय, त्याला पास लावायचे का तिथं? त्याला जोडायचं का पुढं नाही का मागून मागून असं? हा हा, असं आहे का? हा हा, मग ते पळत पळंग का? हा, बरं, मग काय आता आहे की नाही? हा. चला तर मित्रांनो, आपण एक शेतकऱ्याची अशी चांगली मुलाखत घेतलेली आहे मित्रांनो, आणि त्यांनीसुद्धा आता नवीनच एक पॉवर टिलर खरेदी करून त्यांनी शेतीची मशागत केली आहे मित्रांनो. आपण स्वतःचा मी तुम्हाला दाखविलं आहे. आता खूप अंधार झालेला आहे मित्रांनो, त्यामुळं आता आपण लाईव्ह पण थांबूया आणि तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण की आता काय सुद्धा दिसत नाही मित्रांनो, थोडीसा अंधार पडलेला आहे, त्यामुळं तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला कसल्याही प्रकारची शंका वगैरे कसे असेल तर तुम्हाला यूट्यूबमध्ये करिअर करायचं असेल वगैरे सगळ्याविषयी आपण लोकांपर्यंत माहिती देत असतो मित्रांनो. त्यामुळं आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. तुमचा आपल्या चॅनलवर लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचे आभार आहे. नक्कीच तुम्हाला येणाऱ्या काळात आपल्याकडून काही ना फुल ना फुलाची पाकळी मदत केली जाईल मित्रांनो. धन्यवाद. हे आपलं छोटंसं गाव आहे मित्रांनो.